आणि कंपनी म्हणते म्हणजे त्याच्यात आता संजय राऊतांनी गेल्याच्यात सांगितलं ना, भारतीय जुगारी पार्टी, हो काय, हो ना, कुठे बसलेत संजय राऊत, तिकडे बसलेत, भारतीय जुगारी पार्टी ते बाजू मांडतायत. काय उद्धव ठाकरे म्हणे टीडीआर लॉबीची बाजू घेत आहेत. मग तुम्ही अदानीचे जे बूट चाटताय ते कशासाठी चाटताय? आणि मी मुख्यमंत्री असताना एक तरी निर्णय असा दाखवा जो मी माझ्या नागरिकांना बाजूला ठेवून केवळ आणि केवळ बिल्डरसाठी दिला. पण बिल्डर धार्जिणे तुम्ही आहात. आज मला जी भीती वाटते ही हा लढा आता केवळ धारावीचा राहिलेला नाही, हा लढा संपूर्ण मुंबईचा आणि महाराष्ट्राचा झालेला आहे. कारण या सवलती ज्या आहेत, मुद्रांक शुल्क माफ, हे माफ, ते माफ, याचा सगळ्याचा परिणाम हा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवरती होणार आहे, मुंबईच्या अर्थव्यवस्थेवरती होणार आहे. मग यांना जर का असं वाटत असेल की सब भूमी गोपाल की, तशी सब भूमी अदानी की, नाही होऊ देणार, अजिबात नाही. आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की अडीच वर्ष यशस्वीपणे चालणारं सरकार गद्दारी करून यांनी पाडलं, ते खोके कोणी पुरवले असतील आता तुम्हाला लक्षात आलं असेल. खोके कोणाकडनं गेले असतील, विमानं कोणी पुरवले असतील, हॉटेल बुकिंग कोणी केलं असेल, आणि मुळामध्ये सरकार पाडण्याचं कारण आता तुम्हाला कळलं असेल. आज माझ्यासोबत सगळे पक्ष एकवटलेले आहेत, पण ज्या ज्या वेळेला मुंबईवरती संकट आलं, मग ते ब्याण्णव त्र्याण्णव सालचे दंगली असतील, बॉम्बस्फोट असेल, पूर असेल, काही असेल, करोना होता, तेव्हा प्रथम धावतो तो शिवसैनिक, रक्तदान करायला धावतो तो शिवसैनिक, सर्व पक्ष माझ्यासोबत असतात. पण त्यांना जेव्हा कळलं की जोपर्यंत हा बसलाय तोपर्यंत मला मुंबई गिळता येणार नाही, मग हे सगळं कटकारस्थान शिजवलं नाही ना, असा माझ्या मनात प्रश्न येतोय. तुम्ही सांगा हो की नाही? हे सगळे खोके, खोके सरकार, खोके सरकार, पन्नास खोके एकदम ओके, कशासाठी, कोणासाठी, कोणी दिले हे आता उघडकीस आलेलं आहे. कारण आपलं सरकार असताना आपण, राजू तुम्ही सांगा, कारण तुम्ही हो, थोडं हिंदीत पण बोललं पाहिजे, पण आता काय होतं मराठीत एकदा बोलायला सुटलं ना की हिंदी में थोडासा अडखळत आहे, त्याच्यामुळे पहिलं मराठीत बोलायचं बोलून घेतो. पण राजू तुम्ही आणि सगळे अभ्यासक आहात, चालेल ना? शाबास. अरे एवढा धारावीकर मुंबईकर झालाच पाहिजे, त्याला मराठी येतच. पण तुम्ही सांगा, अडीच वर्षाच्या काळामध्ये वर्षातही तुम्ही माझ्यासोबत मंत्रिमंडळात होतात, अनिल होते, तू सगळे होते, आपण कधीतरी धारावीचा गळा घोटू असा एकतरी जी आर काढला का? मग ते जे काय सांगताय दोन हजार अठरा साल, दोन हजार अठरा, अरे दोन हजार अठरा मध्ये आम्ही नव्हतोच, तुम्हीच तिकडे बसलेला होतात आणि आम्ही तुमच्या सोबत होतो. त्याच्यामुळे पाप असेल कोणाचं तर ते देवेंद्रचं आहे, आमचं नाहीये.
पण आज जो एक आवई उठवली जाते की शिवसेना ही विकासाच्या विरुद्ध आहे, मग माझं त्यांना आव्हान आहे, शेवटच्या कॅबिनेटमध्ये अनिल आपण एक निर्णय घेतला होता, कारण मी लहानाचा मोठा झालो इकडे बाजूला, म्हणजे जर मी असं सांगितलं की धारावीकरांना भाई और बहनों, मेरा और आपका बहुत पुराना रिश्ता है, मैं बचपन से आपका पड़ोसी रहा हूं, आपको काटने वाला मच्छर ही मुझे काटता है, हे असं नातं जोडायला काही जोडू शकतो, पण एक वास्तव आहे. मी गेली पन्नास साठ झाली, आता छप्पन साठ वर्ष झाली, साठ वर्ष झाली आम्ही कलानगरमध्ये राहतोय. तेव्हाची धारावी कशी होती, तेव्हा इकडे काय होतं, मुळात हा रस्ता होता का, खाडी होती, चौफेर पसरलेली खाडी. पण तेव्हापासून सरकारी कर्मचारी वसाहत होती. आता चार दिवसापूर्वी मी त्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या मोर्चात जा, जाऊन आलो आणि त्यांना पाठिंबा देऊन आलो जुन्या पेन्शन योजनेसाठी. जुनी पेन्शन योजना आपलं सरकार येणार आणि आपण ती लागू करणार. पण त्याच बरोबरीने हे जे वांद्रे वसाहतीतील सगळे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना तिथल्या तिथे घर देण्याचा निर्णय आमच्या महाविकास आघाडी सरकारने घेतलाय. हा जेवढा झटपट तुम्ही अंमलात आणला तेवढा तो आणून दाखवा, हिंमत असेल तर करून दाखवा, का तीही तोही भूखंड तुम्ही अदानीच्या घशात घालणार आहात. कारण संपूर्ण सबकुच अदानी, धारावी अदानीकडे, मला तर कळलं की देवनार सुद्धा अदानीकडे देत आहेत, ती साडेतीनशे एकर जमीन, ही साडेसहाशे एकर जमीन, एअरपोर्ट तर आपणच दिलेला आहे, मोतीलाल नगर दिलेला आहे, नवीन विमानतळ दिलेला आहे, मिठागर पण आता हो, मिठागराचा आणखीन एक प्रश्न आहे, रेक्लमेशन अदानी, आदर्शनगर अदानी, अभ्युदयनगर अदानी. म्हणजे राहुल गांधी पूर्वी म्हणाले होते की ये सूटबूट की सरकार है, सूट त्यांना आणि बूट आम्हाला, हे असं नाही चालणार. जर आमच्यामध्ये आलं तर बूट काय असतो ती ही संपूर्ण जनता दाखवून देईल, कारण धारावीमध्ये चपला सुद्धा बनतात. धारावीमध्ये असं काय बनत नाही, लोणची बनतात, पापड बनतात. जास्त नादी लागाल तर पापडासारखे लाटून वाळत टाकू उन्हामध्ये आम्ही तुम्हाला. पण सगळं काही देणारी धारावी आहे. म्हणून आमची मागणी पहिली हीच आहे की पात्र आणि अपात्र कोण ही पात्र ठरवणार, ही ठरवणारी पात्र कोण आहेत? ही कुठून तरी पात्र येतात आणि आमच्या लोकांना अपात्र ठरवतात. करोनाचं संकट जेव्हा आलं होतं मुंबईवरती, धारावीवरती, सगळे घाम फुटला होता. दिल्लीतनं फोन यायचे, उद्धवजी क्या करेंगे, क्या करना है, ऐसा करो वैसा करो. म्हटलं तुम्ही थाली बढाओ, हम हमारा काम करते हैं. तुम्ही फक्त एवढंच सांगा, गो करोना गो, थाली बढाओ, कोलांटे उड्या मारा, दिवे लावा, दिवे विझवा, हेच धंदे तुम्ही केले. पण धारावी सुद्धा करोनाशी लढली. अरे करोनाशी लढून जिंकणारी धारावी अदानीला शरण जाईल काय?
पण त्या कोरोनाच्या काळामध्ये आपल्या सरकारने पात्र अपात्र नाही ठरवलं. कोण तू पात्र आहेस का, कोरोना झाले पण पात्र म्हणजे कोरोना व्हायला पात्र नाही, धारावीत राहायला पात्र आहेत का तर तुला उपचार करतो, नाही तर बाहेर जा. नाही केलं आम्ही. मग कोरोनामध्ये पात्र अपात्र आम्ही नाही केलं तर विकास करताना पात्र अपात्र ठरवणारे तुम्ही कोण? बरं, यांचा डाव लक्षात घ्या. आता हे अपात्र जे आहेत त्यांना म्हणे त्या मिठागरात टाकणार. अजूनही मिठागराचा निर्णय झालेला नाही, पण मिठागरामध्ये टाकणार म्हणजे कळत न कळत मग ती जागा सुद्धा नव्याण्णव वर्षाच्या लीजने अदानीला देणार, इथली लोक उचलणार, तिकडे टाकणार. आता आतापर्यंत फक्त पन्नास पंचावन्न हजार पात्र आहेत, लाखाच्या वरती अपात्र ठरव ठरवलेत अजून. म्हणजे इथली उचलणार, मिठागरात टाकणार, पुन्हा मिठागराचा पुनर्विकास, म्हणजे मिठागर सुद्धा अदानीला. म्हणजे मिठाचा खडा ठीक आहे, तुम्ही अख्खं मिठागर टाकताय, मग सगळं अदानीला जाऊन टाकताय. बरं, एवढा सगळा विकास म्हणून तुम्ही जे काय अदानीच्या घशात घालताय त्याचा उपयोग धारावीकरांना काय होणार आहे? तीनशे फूट घर, साडेतीनशे फूट घर का पाचशे फूट घर त्यांना मिळालं पाहिजे, पाचशे फूट घर त्यांना मिळालं पाहिजे.
यस.
आमचा विकासाला अजिबात विरोध नाहीये, पण एक तर धारावीकरांना जिथल्या तिथे घर मिळालं पाहिजे आणि ट्रान्झिट वगैरेचे चोचले चालणार नाहीत, कारण रेल्वे लँडमध्ये जे तुम्हाला तिकडे बसवणार आहेत ही रेल्वे लँड मालकीची नाही, भाड्याची आहे, ती सुद्धा तात्पुरती दिलेली आहे. उद्या हे तुम्हाला तिकडे शिफ्ट करतील आणि आले रे-, रेल्वेच्या मना आम्हाला रेल्वे लँड पाहिजे, अदानी म्हणतील मी काय करू, त्यावेळेला जे सरकारने दिलं ते सरकार गेलं, आता जाईल तुमच्या अंगावरनं गाडी. रेल्वे लँडमध्ये पाहिजे असेल तर अदानीने त्यांचं घर बांधावं, माझ्या धारावीकरांचं घर नाही बांधायचं. आणि धारावीकरांच्या घरामध्ये हा एक कोणतरी लघु आणि सूक्ष्म मंत्री आहेत, पण ते लघु आणि सूक्ष्म उद्योग हे धारावीतल्या घराघरात चालतात.
कोंबडी चोर.
काय बनत नाही धारावीमध्ये? मगाशी म्हटलं लोणची पापड तर बनतात, चांगले जॅकेट बनतात, बूट बनतात, अगदी ऑपरेशनला लागणारा धागा सुद्धा तिकडे बनतो. मग विक-, आम्ही कुठे विरोध करतोय? आमची आग्रही मागणी हीच आहे की ज्याप्रमाणे एक पूर्वी म्हाडाने इकडे एक कोपरा विकसित केला होता, केला होता ना, म्हाडाने केला होता. आज आपण बीडीडी चाळ करतोय, सरकार करते, तसंच धारावीचा विकास सरकारने केला पाहिजे. कारण याच्यामध्ये ज्या काही अटी तटी आहेत त्या त्याच्या सवलती आणि त्यांचे अधिकार वाढवून देण्याची मुभा ठेवण्यात आलेली आहे. एक तर त्यांचा प्रपोज आल्यानंतर त्याला परवानगीची गरज नाही, पंधरा दिवसात न्या द्या, नाही तर जा उडत, आम्ही चाललो पुढे. असं कोणत्या कोणत्या बिल्डरला तुम्ही ही ह्या सवलती दिल्यात? आणि का आम्हाला भीती वाटणार वाटणार नाही? हे भाजपचे जे सरकार आहेत, दलाल आहेत, एक तर आजपर्यंत मुंबई महापालिकेची निवडणूक घेण्याची यांची हिंमत नाहीये, कारण शिवसेना निवडणुकीतले तर शिवसेना आणि महाविकास आघाडी मुंबई महापालिकेत येईल, मग आमचा अदानीचं काय होणार?
विधानसभेच्या निवडणुका घेतल्या तर महाविकास आघाडी परत येईल, मग अदानीचं काय होणार? अरे आमचं सरकार आज नाही तर उद्या येणार आणि तेव्हा काय करायचं ते आम्ही करणार. पण शिवसेना ही आमच्या मित्रांच्या विकासाआड येऊ नये म्हणून तुम्ही तिला खाली केलं. माझा पक्ष चोरलात, माझं चिन्ह चोरलात, पण माझी शक्ती कशी चोराल तुम्ही? माझ्यावरती असलेला विश्वास कसा चोराल तुम्ही? विश्वास चोरून नाही कमवतायत. आणि सरकारकडे कदाचित कागद, पेन आणि ऑफिस असेल, पण मी त्यांना सांगू इच्छितोय की तुम्ही ऑफिसला जाणारे येणारे रस्ते आमच्या ताब्यात आहेत. हे रस्ते आमच्या ताब्यात आणि ताकद रस्त्यावरची तुम्हाला मी दाखवतोय. संपूर्ण जे काय आहे ते चिरडून टाकायचं. अनेक जणांना आज ह्या धारावीसाठी एवढी गर्दी का झाली हेच कळत नाहीये. ज्या वेळेला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली एकोणीसशे साठ साली, मुंबई महाराष्ट्राला आपण मिळवली, मराठी माणसांनी रक्त सांडले, एकशे पाच हुतात्मे झाले. ते हुतात्मा स्मारक तिकडे आहे, ते उगाच तिकडे कोणाचा तरी एक पुतळा उभा करायचा म्हणून नाही केलेला. तर मुंबईसाठी ज्यांनी प्राण दिले, रक्त सांडलं, त्यांचं एक स्मारक आहे, तिकडे जाऊन आपण वंदन करत असतो. त्या लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष कुठेही नव्हता. लढायची वेळ आली की भाजपा कुठेही नसतो, मग ती दंगल असो काही नसो, विकायची खरेदी विक्रीची वेळ आली की पुढे येतात पटपट पटपट बोलायला. पण संयुक्त महाराष्ट्रासाठी मराठी माणसांनी आणि त्यावेळेच्या सगळ्या गिरणी कामगारांनी असतील सगळ्यांनी जे काय आपलं प्राणाची आहुती दिली ती भाजपच्या जावाईला मुंबई आंदण देण्यासाठी नाही, भाजपच्या जावाईला अदानीला मुंबई हुंड्यात द्यायला म्हणून दिलेली नाहीये. हे आम्ही कमावलेले मुंबई आणि याद राखा, आमच्या मुंबईला जर हात लावण्याची हिंमत केली, तोडण्याची तर भाषाच करू नका. जो प्रयत्न त्यांचा चाललेला आहे, मुद्दामून मी हे तुमच्यासमोर का बोलतोय की हा प्रश्न केवळ धारावीचा नाहीये, हा मुंबई खतम करण्याचा डाव आहे. एक तर आजपर्यंत जो काही विकास मुंबई महापालिका करते, कोस्टल रोड सुद्धा मुंबई महापालिका करते मुंबईकरांच्या पैशाच्या जोरावरती, ज्याला आपण टोल लावणार नव्हतो त्याच्यावरती हे टोल लावणार आहेत. ही टोल धाडच आहे. बोलतो सगळे एक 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 बोलतो. तेव्हा जे काय सगळं झालं होतं त्याच्यामध्ये भाजपा नव्हते, खरेदी विक्री करायला भाजपा येते. आणि मग तो लढा जो काय झाला होता, संपूर्ण मुंबई पेटली होती, महाराष्ट्र पेटला होता आणि मग मुंबई मिळाली. आज त्यांनी मुंबईचा विकास हा दिल्लीवरनं नीती आयोगाच्या माध्यमातून करायचं ठरवलेलं आहे. कशासाठी? मुंबईमध्ये कधी असं झालं नव्हतं. ह्यांनी बिल्डर पालकमंत्री केला आणि त्या पालकमंत्र्याचं ऑफिस मुंबई कॉर्पोरेशनमध्ये ठेवलेलं आहे. बिल्डर बिल्डर पालकमंत्र्याचं ऑफिस महापालिकेत का? अदानीचं आल्यानंतर पटपट सह्या करून द्यायला.
आता तुम्ही जो प्रश्न विचारला तो बरोबर आहे. घर तर पाहिजेच, पण कोळीवाड्याचं काय करणार, कुंभारवाड्याचं काय करणार, ज्यांचे ज्यांचे उद्योग त्यांच्या ज्यांच्या घरामध्ये आहेत त्यांचं काय करणार? माहीम नेचर पार्क तो सुद्धा गिळलेला आहे. म्हणजे असं काहीच शिल्लक ठेवायचं नाहीये, सगळं काही त्यांना घशात घालून टाकायचं. पण एवढे सोपं नाहीये, अजिबात नाहीये. आज या लढ्याची सांगता नाहीये, या लढ्याची सुरुवात झालेली आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, एक तर घराला घर दिल्याशिवाय धारावीकरांच्या केसाला सुद्धा धक्का लागता कामा नये. आणि जिथल्या तिथे घर, पात्र अपात्र आम्ही मानत नाही. व्यवसायाला सुद्धा जागा दिली पाहिजे. कोळीवाड्यांचं सीमांकन करा, कुंभारवाड्यांचं करा. ज्यांना ज्यांना ओपन एअर म्हणजे असं पापड वाळवतायत, लोणची करतायत, आणखीन काय असेल त्यांना त्यांच्या व्यवसायाला आवश्यक असलेली जागाही तिथे दिलीच पाहिजे. ही आमची सगळ्यांची मागणी आहे. तिथे मिळालंच पाहिजे, जायचं नाही, हलायचं नाही. आणि त्यांनी असं मी ऐकतोय की पोलिसांचं विशेष पथक ठेवलेलं आहे. पोलिसांना सुद्धा सांगतोय, सरकार येतं आणि जातं, तुमचा रेकॉर्ड खराब करू नका, तुमचा रेकॉर्ड खराब करू.